जागतिक योग दिनानिमित्त अहमदनगर शहरातील गोल्ड जिम व आरंभ फाउंडेशनच्या वतीने योग साधना अभ्यास कार्यक्रम पार पडलाय.
दैनंदिन जीवनात आपण आपलं शारीरिक स्वास्थ्य व्यवस्थित ठेवण्यासाठी थोडा वेळ योगा करण्यासाठी दिल्यास आपण आजारमुक्त आणि सदृढ जीवन जगू शकतो, असं प्रतिपादन प्रसिद्ध प्रसूती आणि वंध्यत्व निवारण तज्ज्ञ डॉक्टर वैशाली किरण यांनी केलंय. गोल्ड जिम आणि आरंभ योग फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने वृंदावन लॉन या ठिकाणी जागतिक योग दिनानिमित्त योग साधना अभ्यास कार्यक्रम पार पडला. यावेळी डॉक्टर वैशाली किरण यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या की वेळीच काळजी घेतली आणि नित्य नियमाने योग प्राणायाम केल्यास बरेच आजार आपण आपल्यापासून दूर ठेवू शकतो. तर यावेळी श्रीदीप हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर अमित बडवे, IDFC बँकेचे शाखाधिकारी प्रवीण पारेख आणि गोल्ड जिमचे सदस्य मान्यवर उपस्थित होते.
जागतिक योगा दिनानिमित्त मी डॉक्टर वैशाली किरण गोल्ड जिमतर्फे आणि आरंभ योगातर्फे जे आज साजरं केलं गेलं त्याच्यासाठी इतकं मोठा सहभागी घेतले सगळ्यांना मी मनापूर्वक आभार मानते. आणि योगाबद्दल दोन गोष्टी बोलायची असलं तर जे डॉक्टर असताना मी खूप लोकांना आजारी पडताना प्रिव्हेंटिव्ह मेडिसिनबद्दल आम्ही जास्त बोलत असते आजकाल, ज्याच्यामध्ये आजारी पडणे नंतर डॉक्टरकडे जाण्याची ऐवजी आधीपासूनच आम्ही फिट राहून कुठलेही माध्यमात एस्पेशली योगा माइंडफुल राहायला, श्वासासाठी जे कोविडच्या नंतर आम्हाला सगळ्यांना एवढं महत्त्वाची व्हॅल्यू कळालेले त्याच्याबद्दल जे ब्रीदिंग टेक्निक प्राणायाम असू दे किंवा स्ट्रेच एक्सरसाइजेस असू दे, हे सगळं सूर्यनमस्कार सकट जे शरीरावर मेंटली फिजिकली पॉझिटिव्ह परिणाम होण्याची एवढं छान संधी असतो. सगळ्यांनी त्याच्यामध्ये वारंवार सहभाग घ्यायला पाहिजे आणि सगळ्यांनी ॲक्टिव्ह फिटनेस मोडमध्ये राहिलं तर अत्युत्तम, म्हणजे डॉक्टरकडे जाण्याची गरज पण नाही पडू शकणार आहे. प्रिव्हेंटिव्ह मेडिसिन म्हणून आम्ही सगळ्यांनी सोबत हे सगळं एक आयोजन घेतलं तर अतिउत्तम राहील.
मी Pawan Parekh, IDFC branch Savedi ब्रांचचा branch head. आज आपण इथं इंटरनॅशनल योगा डे साजरा केला. त्याच्यात IDFC bank हे ऑफिशियल बँकिंग पार्टनर होती. जसं आता इथं सगळ्यांनी सांगितलं, डॉक्टर्स खूप होते, त्यांनी पण हेल्थच्या बाबतीत, योगाच्या बाबतीत विस्तृतमध्ये सांगितलं. सगळ्यांनी योगा चांगला करून घेतला. जसं आपल्या लाईफसाठी योगा किंवा जिम हे इम्पॉर्टंट असतं, तसंच फायनान्शियल हेल्थ ही पण इम्पॉर्टंट असती. सो फायनान्शियल हेल्थची काळजी घेण्यासाठी IDFC bank आहे, ते तुमच्या फायनान्शियल हेल्थची काळजी घेत जाईल.
Bureau report, news today 24, Ahmednagar.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
Phone 9850200017.
National consumer फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये. Clara Bruce girls high school, station road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.